काऊन रे बापा, काऊन लढून राहिला मग? काय झालं हं? हा उगा उगा उगा, काऊन काय झालं? गरमी तर कहाडी होऊन राहिली बापा. क्या काय गरमी होय, काय गरमी होय का काय बाई बापा, हे हवा येत नाही ना जरा बी खिडकीतून. हम्म बरोबर आहे, खाली हवाच नाही येत जास्त, उन्हाच्या झाका येते. बरोबर आहे, वर तर येते म्हणा ऊन, पण हवा मस्त येते. अशा खिडक्या उघड्या ठेवून द्या आणि पडदे लावून द्या, मस्त हवाच हवा, असं पंख्याची गरज पडत नाही वरच्या रूम मध्ये. इथं खालच्या रूम मध्ये तर हवाच कमी येते बाई, इकडून तिकडून बिल्डिंग राहते तर हवा सगळे कोंडून जाते, तर हवा नाही येत बरोबर गड्या. ह्या रूम मध्ये तर हवाच नाही येते, एवढीशी खिडकी आहे बापा, ते काय हवा येईन मग त्या एवढ्याशा खिडकीतून. पहिले मस्त होतं गड्या त्या रूम मध्ये, गरमी नाही होय, चांगलं लागे आणि भर भर पंखा लावायची बी गरज नाही पडे, नाकतो नाही नाही भरे. आणि ह्या रूम मध्ये तर पंख्याचीच गरज पडते बापा, पंखा लावून तर नाकतोंड भरण त्याचं. हम्म, तिथं होती ना बरं होते त्या रूम मध्ये. हम्म, आताही काय बिघडलं मग? आताही मला शिफ्ट होता येते त्या रूम मध्ये. जरासा या पोटात होता म्हणून हे खालची रूम घेतली होती मी, पायऱ्या चढणं उतरणं होत नाही म्हणून, नाही तर लग्न झाला तेव्हा तर तिथंच होती मी वरच्या रूम मध्ये. हम्म तशीच करतो आता. आता काय प्रॉब्लेम मध्ये खाली चढा उतराले, आता त्या रूम मध्ये शिफ्ट होतो वरच्यावाल्या काजल आहे त्या रूम मध्ये. तशी ते रूम माहीत होय, मोठी बी आहे मस्त आणि एसी बी आहे त्या रूम मध्ये. इथं तर एसी बी नाही. चाल बाबू थेरी हं, तुला गरमी होते ना, चला पण त्या रूम मध्ये जाऊ काकीच्या वरच्या रूम मध्ये, आपलीच होय ते, तिची काय आपल्या रूम मध्ये जाऊ आपण तिथं वरत. हं इथं गरमी होते ना तुले, चला. हो समजलं मला, समजलं तुला गरमी होते म्हणून. काजल. हम्म हा ताई बोला ना. मी काय म्हणतो, तू आजच्या आजच तो तुझा कमरा वरचा कमरा खाली कर बरं. काऊन ताई पण काय झालं? काय झालं नाही, मला शिफ्ट व्हायचं आहे त्या कमऱ्यामध्ये. आणि पहिले बी माझ होता तो कमरा, मी लग्न झालं तेव्हापासून मी त्याच कमऱ्यामध्ये राहिली. उगाच आता हे ह्या पोटात होता धैर्य म्हणून मी खालच्या कमऱ्यात शिफ्ट झाली होती. आता मला वरच्या कमऱ्यात राहायचं आहे, तू खाली कर, खालच्या कमऱ्यात येतो. असं अचानक ताई काऊन? नाही मला अचानक फचानक काऊन असे प्रश्न नको विचारू, सांगितलं तेवढं कर. तू वरचा कमरा खाली कर आणि खालच्या कमऱ्यात ये, मी वरच्या कमऱ्यात जातो.
ललिता इकडे पाय, मा संग बोल. काय काय बोलून काय म्हणून राहिली तिने?
काय नाही आता बाई, मी म्हणून राहिली का वरचा कमरा खाली कर ना खालच्या कमऱ्यात ये म्हणतो. पहिले मी मीच राहू ना वरच्या कमऱ्यामध्ये, खालच्या कमऱ्यामध्ये तर राकेश बापूजी राही आणि ह्या पोटात होता म्हणून डॉक्टरनं चढा उताराले नाही सांगितलं होतं म्हणून मी खालच्या कमऱ्यात आली होती. आता आता मला वरच्या कमऱ्यात राहायचं आहे, आता तर काही प्रॉब्लेम नाही ना, म्हणून म्हणून राहिले तिने.
आता ह्या लहान आहे, ह्या जर टोंगड्यावर येईन घुसाले निघन तेव्हा पडन नाही का मग तो? हं, किती पाहिजे ध्यान ठेवशील तू?
ते होते बरोबर, ते सगळं होते बरोबर. आता राहत नाही का वरच्या फ्लोअरवर लोक, लेकरा नाही राहत काय राहते, ते सगळं होते बरोबर. ठेवतो मी ध्यान बरोबर. मला वरच्या कमऱ्यात शिफ्ट व्हायचं आहे, गरमी होते सगळी खालच्या कमऱ्यामध्ये.
कसं आता गरमी झाली का तुले? हे काय हे सगळं काढून भोंडी बुची होऊन गेली, टिकले नाही का पायाले, गळ्यात मंगळसूत्र नाही, हातात बांगड्या नाही, हं? विधवा झाली काय?
आता बाई गरमी होय का काय होय ते? हा काय गरमी बापा, नाहूनच निघाली ना सारी गरमीनं, मग काय घालू अजून? उबसते सगळं गरमीनं. आणि ह्याही किती रडून राहिला गरमीनं.
आम्हाला नाही होत का गरमी? मग आम्ही काढलं का सगळं? झालं का भोंडबुच चावानी?
इथं पंखा चालू आहे आणि त्या काजलच्या रूम मध्ये बी तिथं बी पंखा बी आहे, एसी बी आहे. बिंदुताईच्या रूम मध्ये एसी आहे, पंखा आहे. माझ रूम मध्ये एसी नाही आहे तर गरमी नाही होईल मला.
अशी सीधी बोल ना मग, एसी पाहिजे लावून म्हणून कमऱ्यामध्ये.
हो ते एसी लावता लावता हे बी गरमी चालली जाईल. आता काही नाही, मला वरच्या कमऱ्यात शिफ्ट व्हायचं आहे, मला वरचा कमरा पाहिजे.
पण ललिता तुला खालच्या कमऱ्यात काय प्रॉब्लेम आहे? तो तर चांगलाच आहे.
बिंदुताई तुम्ही तर चुपच राहा, तुमचाही कमरा मोठा आहे आणि तो मोठा तो वरचा कमरा बी मोठा आहे आणि त्याच्यात एसी बी आहे. हे मा खालच्या कमऱ्यामध्ये एसी बी नाही आणि पंखाही तो खडखड वाजते आणि सगळी हवा नाही येत काही नाही, कमरा बी लहान पडते. म्हणून मला आता मोठा कमरा पाहिजे वरचा बस.
राहू द्या ना ताई, आता काय अजून सामान खाली वरत खाली वरत करू, तर चालू द्या ना, चालते ना.
काय चालते? काही नाही चालत, खाली करतो चुपचाप कमरा, आता सांगून देतो. संध्याकाळपर्यंत खाली झाला पाहिजे, मग मा मला माया सामान नेवाले बरं होते.
बापा आता बाई नवीन नवीनच काढते इथं तर काहीच काही नवीन नवीनच नाटकं चालते. हम्म, आदत आहे ना तिले नाटकं करायची, तिले काही गमत नाही नाटकं केल्याशिवाय. काय ना काय काय ना काय खुरापती डोकं चालतच राहते तिचं. त्या ताई म्हणते तसं मग करून टाकू का खाली रूम? आ येऊ का खाली रावाले? नाही थांब, आताच नको करू, राकेशले तर येऊ दे, तो काय म्हणते तर मदन राकेश ते काय म्हणते दोघं तर इथंच ऐकून करतं काय, येऊ दे त्याईले मग करतो.
अजून नाही केली वाटते तिनं रूम खाली, संध्याकाळवारी कर्ज म्हटलं होतं. चांगली रोवूनच बसली तिथं, जसं काही तिच्या बापानं दिली ते रूम तिले बसाले तर. हम्म आले का तुम्ही? या या या, स्वागत करतो तुमचं. तर फुल तर नाही म्हणा, फुलहार तर नाही, तसं तोंडानच स्वागत करतो. या.
काहून काय झालं तुले? हं? काहून अशी रुसून फुगून बसली? अजून काय कामं जास्त झाले वाटते तुले अजून घरामध्ये? हं?
कामाचं काय नाही हो, कामं तर करून घेतो मी, पण हे पहा ना गरमीनं गरमीनं हाल खराब होऊन राहिले माये, हाल बुरा हो राय मेरा, हाल होऊन राहिले माये सगळे गरमीनं. हो ना, हे पाणी या बी रडते नुसतं, किती गरमी होऊन राहिली.
पंखा पंखा लाव ना मग, पंखा काहून बंद आहे? गरमी होऊन राहिली तर पंखा लाव.
काय तो भर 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 हवा सगळा नाका तोंडात धसते याच्या, अजून नाक तोंड भरते त्याचं हव्यानं, आणि इकून तर उन्हाच्या यानं अजून गरम हवा मारते.
मग आता काय करतो मग? हं? आता गरमी होईनच, आता गरमीचे दिवस आहे तर गरमी होईनच. पडदा लावून ठेवत जाय आणि पंखा लावून देत जाय.
हो पडदा लावून ठेवून तर सगळं अंधार अंधार होते ना, आणि तसंही खाली हवाही येत नाही, अंधार अंधार. काय या रूम मध्ये गमतच नाही मला, कोणतीच वाटून राहिली. बारीकशी रूम, लहानशी, एसी नाही काही नाही. मला वरच्या रूम मध्ये शिफ्ट व्हायचं आहे बा, पहिले आपण राहत होतो वरच्या रूम मध्ये, बस तिथंच शिफ्ट व्हायचं आहे मला.
पण आता कसं काय जमन, आता अं, लहान राहते ना, हं? तर त्याले काढतं काय?
हो म्या म्हटलं होतं तिले मगाशी सकाळीच म्हटलं मी तिले रूम खाली कर म्हटलं, मी वरतं येतो म्हटलं, तू खाली ये म्हटलं. अजून खाली नाही केली तिनं.
कायले तरी तू आता जसं आहे तसं राह ना.
काऊन काऊन जसं आहे तसं राहू म्हणजे तुमचं काही नाही का घरामध्ये? जसं आहे तसं राहू म्हणजे काय वय?
तो रूम एवढी चांगली आहे, या रूमले काय झालं? एवढी चांगली रूम आहे, मोठी बी आहे, अजून काय तू काय कबड्डी खेळशील का रूम मध्ये?
नाही काही नाही, मला ते वरची मोठी रूम पाहिजे. तुम्ही आत्ता जा राकेशले म्हणा खाली कर म्हणा रूम. मी तिले म्हटलं, तिनं ऐकलं नाही. तुम्ही राकेशले म्हणा आता रूम खाली कर म्हणा, माई रूम होय म्हणा, मी येतो म्हणा तिथं म्हणा. वर तर जाऊ आपण, वर तर राहू, मस्त एसी बी आहे मस्त, आणि उजाडा उजाला बी येते मस्त, उजेड उजेड, आणि हवाही येते मस्त. मस्त रूम आहे ते वरचे, चांगलं लागते. इथं नाही चांगलं वाटून राहिलं आता मला. ते मजबुरीनं नऊ महिने राहिली तर राहिली मी, ते वर तर चढणं उतरणं नाही होय म्हणून.
तू काही कर, मला नको सांगू, मी नाही जात बा त्याला म्हणाले. तू खालतं ये न वरतं ये, मी नाही जात म्हणाले. आणि मी काही वरतं जाणार नाही राहावाले, मी इथंच राहीन.
बरं ठीक आहे, मी जातो आणि त्याले दोघाले बी खाली त्याचं सामान घेऊन खाली ह्या रूममध्ये पाठवतो. मग ते दोघं आणि तुम्ही तिघ जण इथंच राहा, आम्ही दोघं मायले का तिथं. ते बेडवर झोपत जाते, तुम्ही खाली झोपत जाता.
एक देतो ना थोपाडी जातो तू या, इथंच बेवस पडतो तू. कोणत्या रूम मध्ये जावाच्या लायकीची नाही राहायची, जास्तीची बोलून राहिली तर.
हम्म, माया बोलणं तर तुम्हाला रुततेच, काही बी बोलली तर. आणि माया जे खुशी राहते, माया जे अं, अरमान राहते, ते काही नाही त्याचं, त्याचं काहीच नाही तुम्हाला. तुम्हाला फक्त भाऊ आणि बस त्याच्याच खुशी. जा तुम्ही, मी जातो, मी मा मी इथं राहतो, मा खुशीनं मी राह. मी वरच्या रूममध्ये राहत आहे तर मी वरच्याच खोलीत राहीन. इथंच राहायचा तुम्ही. आता तुम्ही म्हणलं ना मी तिथं येईन नाही, तर तुम्ही येतच नको तिथं, तुम्ही इथंच राहायचा, इथंच राहायचा तुम्ही तिघं जण, आम्ही दोघं मायले का तिथं.
हा ही कम बुद्धीची पागल आहे पण बायको. तर इथं काय, इथं ना तिथं, इथं काय होऊन राहिलं तिला राहायला? सुनबाई, अरे सुनबाई, काहून काय झालं सुनबाई? आई मदन, आई मदन.
का हो काऊन रे, काय झालं रे मोहन? अम्मा हे काऊन खाली झोपली? ओ ललिता, काऊन हो काय झालं, काऊन खाली पसरली?
हो ना आई, आई काय झालं सुनबाईले? ते धेरे जागा आहे, त्याला उचल, त्याला उचल, खाली झोपवलं त्याला मी.
ललिता, अ ललिता, काऊन हो?
मदन पाय रे. ललिता, अरे ललिता, ललिता,
अय ललिता, अ ललिता, काय झालं हो? अय ललिता, ऐ
हम्म, काय होय?
काऊन काऊन इथं पसरली? उठून बस, उठून बस.
हम्म, नाही मला झोपू द्या, इथंच राहतो मी. माझ्या पोरगं मी इथंच झोपतो, इथंच राहतो.
त्या नाटक करू नको, उठून उभी होय चल.
नाही तुम्ही जा, तुम्ही जा, त्या तुम्ही त्या तुमच्या कमऱ्यामध्ये झोपा जा, त्याच खोलीत झोपा तुम्ही, मी इथं हॉलमध्ये झोपतो.
अरे सुनबाई काय नाटक लावलं, उठ. शोभा देते काय? असं शोभा देत नाही असं सुनबाई दिले बाहेर असं पसरणं. उठ सुनबाई. काहून सुनबाई काय झालं? मदन काही बोलला काय?
भाऊजी, अं, मामाजी, हे पा मला कोणी नाही काही बोललं, पण हे पा त्या त्या कमऱ्यामध्ये, त्या खोलीमध्ये मी राहत नाही. त्या खोलीमध्ये मला गरमी होते, त्या खोलीमध्ये एसी बी नाही.
मग कुठं राहायचं आहे सुनबाई?
मले मले महा कमऱ्यामध्ये राहायचं आहे वरच्या. अं, मी पहिले बी त्याच कमऱ्यामध्ये राहत होते. अं, काजल राकेश बापूजी राहते त्या कमऱ्यामध्ये राहायचं आहे मला. तिथे एसी आहे, वरत आहे, अन चांगला मोठा बी रूम आहे. आता आम्ही तिघ जण हा, तर मला मोठा रूम पाहिजे.
एसी गरमी होत असेल तर एसी लावून देतो, ह्याही रूम मध्ये एसी लावून घेऊ.
न- येते नाही, हे रूमच लहान आहे, अंधार अंधार पडते मला. वरच्या वरच्या रूम मध्ये वरचीच रूम पाहिजे मला.
बरं बरं ठीक आहे. पण राकेश राकेश अं, काजल काय म्हणते दोघं?
म- माहित नाही बापूजी, म्या काजलने म्हटलं होतं, म्या रूम खाली कर म्हटलं, तिनं केली नाही, तिनं ऐकलं नाही माय. तुम्ही राकेश बापूजीले म्हणून रूम खाली करायला लावा, त्याले खाली पाठवा आणि मी वरच्या रूममध्ये जातो.
बरं बरं सुनबाई उठून बसा पहिले.
वा, काही नाटकं करते बाई, उठ. इथं भासरे आहे, धीर आहे ना, सासरे आहे ना, इथं झोपली.
हं, बिंदू, अं, राकेश यांना लहान सुनबाई आहे का घरी? आहेत काय?
हो आहेत, वरच्या रूममध्ये आहेत दोघं.
राकेश, सुनबाई, राकेश. हो दादा, काहून काय झालं दादा? हो राकेश, अं, हे पाय, अं, असं कर, तू वरच्या रूममधलं तू अं, जे सामान आहे ते का नाही तू खालच्या रूममध्ये घेऊन ये. अं, पहिले तू राहत होता का नाही खालच्या रूममध्ये, तिथं घेऊन ये. आणि वरच्या रूममध्ये आता मदन आणि अं, लहान बाबून सुनबाई राहतील वरच्या रूममध्ये. हं? काहून दादा, काही प्रॉब्लेम झाला का? नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही झाला, काही नाही. अं, घेऊन ये तू वरच्या रूममधून सामान खाली घेऊन ये. हं?
हो घेऊन ये रे बापा राकेश, समजदारी दाखव बापा जराशी. काजल घेऊन या बापा, ये पा इथंच झोपली होती ये ललिता, ऐकून नाही राहिली ते, तिनं हट्ट पकडला वरच्या रूम मध्ये राहायचं आहे म्हणते तिला आता.
वहिनी काहून, खालची रूम तर चांगलीच आहे, मी राहिलो ना खालच्या रूममध्ये, मस्त आहे, चांगलं तर वाटते. तुम्हीच अं, म्हणत होत्या आईनं तुम्ही न वहिनीनं, म्हटलं मले वरच्या रूममध्ये राहायला जाय, तेव्हा तर मी गेलो, नाही तर मी मा- आज आणून बसून थोडी गेलो बा वरच्या रूममध्ये. तुम्हीच तर राहत होत्या पहिले, मी खालीच राहत होतो. तुम्ही म्हटलं तेव्हा मी वरतं गेलो राहिले. मग एवढी चांगली रूम आहे, आता काय झालं त्या रूमीले रूमले खोलीले?
अं, बापूजी तवाची गोष्ट वेगळी होती, आताची गोष्ट वेगळी आहे. धैर्याला गरमी लागते अं, तर ह्या रूममध्ये काही हवा येत नाही आणि एसी बी नाही आहे. पंख्याची हवा भरभर त्याच्या नाकातोंडात धसते, त्याला सर्दी खासी होते म्हणून.
तो एसी लावून देतो ना तुमच्या रूममध्ये, या खालच्या रूममध्ये एसी लावून देतो, काय प्रॉब्लेम आहे?
न- नाही ते तसं तसंच होते, अंधार अंधार पडते सगळा, अंधार पडते सगळं त्या रूममध्ये. खाली करून द्या मला, मला वरच्याच रूममध्ये राहायचं आहे, वरचे रूम खाली करून द्या बस. नाही तर मी इथंच झोपन आता म, धैर्याला घेऊन. मी त्या रूममध्ये जाणारच नाही, जातच नाही आता मी त्या रूममध्ये खालच्यावाल्या.
अं, राकेश करून दे बा, दे करून, फालतू नाटक नाही पाहिजे, ती तुंबा नाही पाहिजे घरामध्ये. तर घर ते घर, ह्या रूममध्ये काय ना त्या रूममध्ये काय एकच आहे बा सगळं. ये बा राकेश, सुनबाई या रूममध्ये आणून घ्या तुमचं सामान. ठीक आहे ना, मला काही प्रॉब्लेम नाही बाबा दादा, अं, आणतो मी माझं सामान ह्या खालच्या रूममध्ये आणून घेतो, मला काय सर सारखंच आहे. काजल तू या मतानं सांग, तुले तुले काय वाटतं, तू खालच्या रूममध्ये राहायचं का वरच्या रूममध्ये राहायचं?
मी तुम्ही राहून तिथं.
चला ठीक आहे, आणतो मी माझं सामान. वहिनी तुम्ही तुमचं सामान वरतं खाली इकडे बाहेर काढून टाका, मी माझं सामान नेतो रूममध्ये.
बापूजी, तुमचं सामान बाहेर काढा. मी कोण माझं सामान बाहेर काढू? तुमचं सामान पहिले बाहेर काढा, मी ह्या रूम मधून त्या रूम मध्ये सामान नेतो डायरेक्ट. टाइम नाही माझ्याजवळ एवढा मोठा. पहिले बाहेर काढून मग त्या रूम मध्ये नेऊ. घेरा लढते.
घे रे बा राकेश, काय हिच्या नांदी घे, काढतो सामान बाहेर बापा. काय रोज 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 नवीन नवीन तितंबे करते घरामध्ये ये.
आता बाई तितुंबा नाही भैया, अं, माझ्या लेकरासाठी वय ते गरमी होते त्याला, मला गरमी होते सगळे. हो, सहन नाही होत मला गरमी.
हो हो, तुला गरमी सहन नाही होत. हम्म बरं आता काय बोला.
अय, तुम्ही कुठे चालले हो? ते सामान नेऊ लागा ना त्या रूम मध्ये, करायचं ह्याच रूम मध्ये तिघ जण.
तूच कर आणि तूच ने, कुठं सामान नेवायचं आहे कुठं नाही तूच नाही, मामाग लागूच नको.
त्या माणूस तर बस बाई, याला हक्कच नाही पाहिजे घरामध्ये. बस नोकरासारखं राहिले पाहिजे जिथं ठेवलं तिथं. चाल आता मस्त मोठ्या रूम मध्ये राहायला भेटते आता मला मस्त वरत. खाली मग कामं करा नको करा काही लेणं देणं नाही. आपल्या रूम मध्ये वरत बसलं राहा चुपचाप, खालचं काही ऐकू बी येत नाही. मस्त एसी चालून मस्त झोपला राहत दिव दिवसभर. <laughs> थोडंसं नाटक करायला लागलं पण नाटक बी सक्सेस झालं आणि फायद्याचं ठरलं. <laughs> चाल.